कादंबरी भांडे घासता काय बेटा? हा कादंबरी भांडे घासून आली का मा? हम्म? अरे बाप्पा, कादंबरी भांडे घासते. कादंबरीसाठी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करजा. लय कामाची पोरगी आहे कादंबरी. बघा उलशी चिमुकली कशी पण भांडे घासते. बघा कशी चिमुकली. बघा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा कादंबरीसाठी. हा कादंबरी भांडे घासून राहिली.
उठ नाही तर चटका देतो आता.
कादंबरी
गरम आहे.
घास मा भांडे छान छान. कादंबरी कोणासाठी भांडे घासून राहिली ते? हा कोणासाठी घासता मा? अरे बाप्पा, किती छान छान कादंबरी भांडे घासून राहिली. कादंबरी कोणासाठी बेटा भांडे घासत? हा कादंबरी दादाचे भांडे घासून राहिली काय? हा कादंबरी
बाई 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 बाई
कादंबरी भांडे घासता का बेटा? कादंबरी बाप्पा बाप्पा, कादंबरीनं बघा किती भांडे घासले. हे बघा, कादंबरीनं भांडे घासले एवढे मोठे. किती कामाची आहे कादंबरी, बघू शकता तुम्ही. घे मग कादंबरी, ते बघ भांडे घासाले घे. हे घे, हे घे, हे घास.
नमाई नमाई तुम्ही हाव.
कोणचं हे नोम आहे काय? अच्छा अच्छा, गरम आहे ते. ते घासून राहिली. घास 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 घास. कादंबरी हुशार आहे पोरगी, भांडे घासते कादंबरी. हुशार पोरगी आहे कादंबरी. कादंबरी सारखी तर पोरगी हुशारच नाही कोणची.
कादंबरी बाई वा बाई, नाव काय बेटा तुझं?
ही
हे यानं घासता तू का? यानं घासतं काय?
ही पण.
हां हां काय होते?
हे खनिज.
हां, याच्यात टाकायचं का ते?
हाव.
आणि त्यानं काय होते?
खनिज.
हां
हे
हं?
हे बाबू.
हां. भाऊ होते?
हाव.
अरे बाप्पा, भाऊ होते ना?
हे काकी.
हा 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 ना. बघा कशी घासते ते भांडे. लाईक करा चिमुकलीसाठी, चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
तिथं.
हा, ठेव ना तिच्यात धुवून चांगला. बघा किती मोठे भांडे घासले पोरीनं. कशी आहे शायनी? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पोरीसाठी. झाला आता, उठा आता. चला, चहा घे पेली.
के.
ते गम आहे. चला, हात जोड, हात जोड, हा दोन्ही हाताने हात जोड, हात जोड आणि ते लोकायले म्हण चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. हात जोड बेटा, दे बाबा कर, दे बाबा. हां, दे बाबा केली बाई ना. हात जोडा, हात जोडला, दे बाबा केला. चॅनलला सबस्क्राईब कर म्हणा. हम्म, चला उठा आता.